पूर्वी सुद्धा मी जवळा जिल्हा परिषद गटाची निवडणूक करण्याचं स्वप्न होतं. स्वप्न असताना मी त्यावेळेला पण थोडं जिल्हा परिषद गटामध्ये संपर्क दौरा करत असताना त्यावेळेला आरक्षणाची रचना झाली. आरक्षणाची रचना होत असताना ह्या जिल्हा परिषद गटामध्ये SC कॅटेगरीतील आरक्षण झाल्यामुळं मी एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये ओपन आरक्षण झाल्यानंतर बापूंच्या नेतृत्वाखाली एखतपूर जिल्हा परिषद गटाची उमेदवारी केली आणि बापूच्या नेतृत्वाखाली आपण एखतपूर जिल्हा परिषदाची गटाचे जास्तीत जास्त 6000 मताधिक्यानं मला तिथल्या जनतेनं मतदारांनी निवडून दिलं. मित्रांनो, पहिल्यांदाच निवडणूक करत असताना जनतेनं ठेवलेला विश्वास, त्या विश्वासाच्या जोरावर लोकांनी केलेली मदत आणि ती मदत मी नक्कीच तुम्हाला अगदी आवर्जून सांगतो की बाबांनो, आपला भाग जरा बरा आहे की जवळा जिल्हा परिषद गट ह्या जवळा जिल्हा परिषद गट हा पूर्व पश्चिम अंतर कमी आहे, पण दक्षिण उत्तर अंतर जे जास्त आहे की बाबा जास्तीत जास्त, पण आपल्याला हे हायवे आहे, रेल्वे, हे एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना त्या वाड्या वस्तीवरती रस्ते नव्हते, वाड्या वस्तीवरती लाईट नव्हती. लाईटचं काम एकदम आपण चांगल्या पद्धतीने केलं. त्यानंतर आपण त्यावेळेला जी समस्या होती तीच समस्या केली. आज आपण या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना आज मला मान्य आहे की बाबांनो, 5 वर्षाचा कार्यकाळ झाल्यानंतर एक 4 वर्ष झालं प्रशासन आहे, म्हणजे जवळा एखतपूर जिल्हा परिषद गटाची निवडणूक 9 वर्ष झालं. 9 वर्षाच्या काळानंतर समस्या वेगवेगळ्या येतात. वेगवेगळ्या समस्या येत असताना यावेळेला निवडणुकीच्या तोंडावरती आज मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की बाबांनो, या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये मी शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याची काळजीपूर्वक जे काम करायचं आहे, शेतकऱ्याचं आज जे काम आहे ते आहे ते लाईटचं काम आहे, रस्त्याचं काम आहे. रस्त्याचं काम ही माझ्या हातातली गोष्ट आहे. मी गेले महिनाभर झाला असेल या भागातील एकही रस्ता मुर्मीकरण करायचा सोडला नाही. मुर्मीकरण करत असताना मित्रांनो, मला लोकांची समस्या जाणून घेत असताना त्यांनी सांगितलं की लाईटची समस्या आहे. लाईटची समस्या म्हणजे डीपी पाहिजे. डीपीचं बापू काम करत असताना या जवळ जिल्हा परिषद गटामध्ये मी 16 डीपीचं आजपर्यंत काम केलं. 16 डीपी उभा करून 16 डीपींचं मी उद्घाटन केलं. 16 डीपींचं उद्घाटन करत असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत लक्षात आलं की बाबा ह्याच्याकडून डीपी पण होतोय. बापू, तुम्हाला माहित आहे, जवळ जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून डीपी देणं हा विषय नाही, पण मला तुम्ही जिल्हा परिषद सदस्य केल्यानंतर झेडपीच्या माध्यमातून मी नियोजनवर काम केलं. नियोजनवर काम करत असताना नियोजनच्या माध्यमातून आपल्या सोलापूर जिल्ह्याची नियोजन समिती ही 850 कोटीची नियोजन समिती आहे. ह्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा हेड असेल तर डीपीडीसी आहे. डीपीडीसीच्या माध्यमातून आपण ट्रान्सफॉर्मर दिला. ट्रान्सफॉर्मर देत असताना मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की बाबा आता माझी थट्टा केली जाते की बाबा ही डीपी कुठून देणार. मित्रांनो, आतापर्यंत मी डीपी दिला, त्यांनी समोरच्या माणसाने कधी डीपी दिलाय म्हणून तुम्हाला फोटो बघायला मिळालाय का? मित्रांनो, मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, जवळ जिल्हा परिषद गटाची निवडणूक करत असताना आज जवळा शहर सोडलं तर उमेदवाराच्या पुढच्या काम सांगायला गाव नाही, कारण गावच असं आहे की बाबा त्यांनी कुठलं एकही काम केलं नाही, नारळ फोडला नाही. मित्रांनो, जवळा शहर वगळता मी पण संगेवाडीपासून वाणी चिंचाळेपर्यंत, वाकी गिरडीपर्यंत एक 50-50 कोटीचा हिशोब सांगतो की बाबा मी आजपर्यंत आणलेले काम आहेत आणि या कामाचं मी उद्घाटन केले आणि मी स्वतः ते कामं लोकांच्या हिताची कामं केले. मित्रांनो, त्यानंतर ट्रान्सफॉर्मरचं काम सांगताना तुम्हाला मला आवर्जून सांगावं असं वाटतं, गजानन काकाच्या माध्यमातून इथं आपण कुंभार वस्ती आणि वाघमोडे वस्ती तुम्हाला सांगावं की 10 दिवसामध्ये आम्ही ट्रान्सफॉर्मर मंजूर करून आणला. किती? 10 दिवसामध्ये. 10 दिवसामध्ये मंजूर करून आणलेला ट्रान्सफॉर्मर आपण ट्रान्सफॉर्मर बसवला, ट्रान्सफॉर्मरचं उद्घाटन केलं आणि जवळ जिल्हा परिषद गटामध्ये उद्घाटन केलेल्या ट्रान्सफॉर्मरचे एवढं टेन्शन आलं पुढच्या पार्टीला की विरोधी उमेदवाराला की त्याची चौकशी लावली की बाबा ही ओरिजिनल म्हणजे रितसर मंजूर करून आणलंय का बापू, की ट्रान्सफॉर्मर असंच उभा केलं. म्हणून मुंबईची आणि सोलापूरची कमिटी 3 दिवस सांगोल्यात होते. सगळ्या ट्रान्सफॉर्मरची आपली चौकशी झाली, एकही ट्रान्सफॉर्मर आपण इनलिगल नियमाच्या बाहेर जाऊन मंजूर केला नव्हता. सगळं काम आपण नियमानं केलंय, कारण मला माहित आहे राजकारण करत असताना विरोधक कुठल्या थराला जाईल आणि आपण कुठल्या थराला गेल्यानंतर सुद्धा आपण सापडलो नाही पाहिजे की बाबा जेणेकरून लोकांची दिशाभूल झाली नाही पाहिजे की बाबा तात्पुरता डीपी दिला आणि परत तो डीपी काढून नेला किंवा डीपी बंद केला, ही परिस्थिती निर्माण झाली नाही पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला यातून मला एकच सांगायचं आहे की इथून पुढच्या काळामध्ये 5 वर्षाची सेवा करण्याची तुम्ही मला संधी द्यावी हे सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. तर 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये दिलेला शब्द एक जर खोटा ठरला तर मी तुमच्या पुढे येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हे सांगायसाठी मी आज आलोय. मित्रांनो, आज आम्ही पहिली सभा आमची आलेगावमध्ये झाली. आलेगावमध्ये सभा करत असताना विरोधकांना बोललं जातं की बाबा एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये काम करताना त्यांनी एवढी आश्वासन दिली ती, एवढी आश्वासन दिली की त्यांनी कुठलंच काम केलं नाही म्हणून ते आता जवळ जिल्हा परिषद गटात उभा राहणार आहेत. मित्रांनो, एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये जर ओपनचं आरक्षण असतं तर मी कुठं उभा राहिलो असतो तुम्हीच सांगा. एखतपूरला नक्की उभा राहिलो असतो, कारण मित्रांनो एखतपूर मधल्या लोकांनी माझा एवढं मला प्रेम दिले, माझ्यावर एवढा विश्वास ठेवलाय. त्यांना असं वाटत होतं की मी आरक्षण ओबीसीचं पडलंय. बापूंनी सुद्धा मला विचारलं की तुम्ही सर्टिफिकेट काढलंय का? मी त्या भानगडीत बापू म्हणलं पडलो नाही. मी जिथं ओपनचं आरक्षण पडतंय तिथंच उभा राहतो तालुक्यात, भले जवळ्यात पडू द्या, चोपडीत पडू द्या, नाहीतर कडलासला पडू द्या, नाहीतर मी कुठेही जाऊन उभा राहू शकतो. बापूसारख्या माणसाची ताकद जर माझ्या पाठीमागे असेल आणि कुठेही तालुक्यात उभा राहा म्हणलं तर मी लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा कार्यकर्ता नाही. मित्रांनो, आज जो माझ्या समोर उमेदवार आहे माजी आमदाराचा मुलगा आहे.
त्याचा आजोबा पण आमदार होता, त्याची आत्या झेडपी अध्यक्ष होती. मित्रांनो, त्या गोष्टीला मी घाबरलो का तुमच्या जीवावर? मी उभा राहायचा निर्णय माझा ठाम आहे. त्यामुळं मी कुठलीही गोष्ट घाबरत नाही. राजकारण करताना तुम्ही ठरवताय कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला पराजित करायचं. त्यामुळे तुमच्या जीवावर राजकारण करायसाठी उमेदवारी केली आहे. त्यामुळे मला विश्वास आहे, येणाऱ्या 7 तारखेला तुमच्याकडनं कुठलाही विश्वासघात होणार नाही. कारण तुमचे 5 वर्ष सेवा करण्याचे मी व्रत बांधले. त्या 5 वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला दिलेला शब्द असेल, रोडचं काम असेल, लाईटचं काम असेल, डीपीचं काम असेल, मित्रांनो, 5 वर्षामध्ये एकही काम बंद राहणार नाही आणि एकही काम मला म्हणतात की नुसतं पोल दिलं जात नाही, तार वडले जात नाही. मित्रांनो, तुम्हाला मी आवर्जून सांगतो, मी तुमच्याकडनं पहिल्यांदाच वजवून घेतलंय की मी पोल देतोय ते सिंगल फेजसाठी देतोय, मी पोल देतोय ते थ्री फेजसाठी देत नाही. जे मंजूर काम होतंय तेच मी तुम्हाला पोल दिलेत. सिंगल फेजचं काम हे माझ्या हातोहात होणारं काम आहे. 3 दिवसात मंजुरी मिळते, 15 दिवसात लाईन वडली जाते. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये टेंडर केलं जाईल, या टेंडरच्या प्रक्रियेमधून सगळी कामं होऊन जातील. मी तुम्हाला अगदी आवर्जून सांगतो, तुम्ही मला कागदपत्राची पूर्तता केली की जास्तीत जास्त लवकर मी तुमचं लाईटचं पण काम करून देतो. आणि मी जेवढ्या ठिकाणी बापू डीपीचा शब्द दिलाय, बापूंनी साक्षानं सांगाव, मी बापूंच्या बरोबर येण्याचा निर्णय बापू फक्त लोकांसाठी घेतला का नाही एवढं बापूंना विचारा, नाहीतर मला आयतं चोपडीला जिल्हा परिषद सदस्य म्हणून मिळणार होतं. मित्रांनो, मी जिल्हा परिषद जवळा लढवायचं एकाच गोष्टीवर निर्णय घेतला, फक्त 40 डेपो मला पालकमंत्री मंजूर आचारसंहिता झाल्यानंतर चौथ्या दिवशी देतो म्हणलेत. बापू, खरं आहे का? ट्रान्सफॉर्मर तुमचा महत्वाचा विषय, ट्रान्सफॉर्मर डेपो तुम्हाला देतो म्हणलं. डेपो त्यासाठी राजकारणात मी चोपडीला न जाता फक्त इथं लढवायची ठरवले, कारण मी काय पैसे मागितले नाहीत. मला पालकमंत्री म्हणले होते, अतुल पवार तुम्हाला ताकद देतो, तुम्हाला मी पैसे देतो. मित्रांनो, मी पैशाला भाळणारा अजिबात नाही. मी त्यांना एकच सांगितलं की मी जनतेला शब्द दिलाय, ट्रान्सफॉर्मरचा शब्द दिलाय, लाईटचा शब्द दिलाय, रोडचा शब्द दिलाय. इथून पुढच्या काळामध्ये शाळा डेव्हलपमेंट असेल, तीर्थक्षेत्र असतील, या कामासाठी मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुमच्या समोर यायची माझी भावना आहे. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की बाबांनो, पुढच्या माणसाला काम काय आहे, प्रशासन काय आहे, कामाचं स्वरूप काय माहित नसताना एका माझ्या आमदारनं त्याचा स्वतःचा 21-26 वर्षाचा मुलगा, त्याला प्रशासनाचं शून्य नॉलेज आहे. मित्रांनो, राजकारणी लोकांसाठी करायचं असतं, लोकांच्या सेवेसाठीच करायचं असतं. एखाद्या घराण्यातला एखाद्या पोराचं लग्न होत नाही म्हणून जिल्हा परिषद सदस्य करायचं आणि त्याचं लग्न करण्यासाठी जरी हे राजकारण तुमच्या उपयोगाला पडणार नाही. मला तुम्हाला अगदी आवर्जून सांगायचं आहे की त्याच्यावर कर्तबगारी असायला पाहिजे. त्याच्या राजकारणामध्ये खरं बोलणारे लोक कमी असतात मित्रांनो. मी खरं बोलतोय, कुणाला घाबरत नाही मित्रांनो. मला अगदी आवर्जून माहित आहे, मला सगळं बारीक बारीक गोष्टी माहित होतात, कारण माझं हे नेटवर्क तेवढं सुंदर आहे. आता राजकारण करून जर लग्न होणार असतं तर सगळ्यांनी राजकारण केलं असतं. अरे मित्रांनो, तसं नसतंय.
कारण मला बापू अगदी आवर्जून सांगायचं, तुम्ही तुमचं कर्तबगार चांगली ठेवा, तुमचं कर्तृत्व चांगलं ठेवा, सगळं व्यवस्थित होतं, तुमची नीतिमत्ता, तुमची भावना चांगली असेल. मित्रांनो, ज्या वेळेला जिल्हा परिषद सदस्य म्हणून बापूच्या माध्यमातून मी जे एखतपूरमध्ये काम केलं, त्यावेळेला निवडणूक केली, त्यानंतर लोकांनी चर्चा केली, अतुल पवार संपला. मित्रांनो, तुम्ही ज्या माणसाला आशीर्वाद देता, बापूंच्या माध्यमातून बापू 3, 4, 5 वेळा पडले, मग याचा अर्थ बापू संपले का? संपत नसतात. तुमचा आशीर्वाद कधीच वायपट जात नसतो. मित्रांनो, मला 6007 मताधिक्यानं लोकांनी निवडून दिले. त्या लोकांचा आशीर्वाद, प्रेम माझ्या पाठीशी आहे. अतुल पवार संपणार नाही आणि कधीही संपणार नाही. कारण राजकारण करणारी खऱ्या भावनेची माणसं राजकारणातून कधीच बाहेर जात नाहीत. त्यांची भावना स्वच्छ असायला पाहिजे, त्यांची नीतिमत्ता स्वच्छ असायला पाहिजे. मित्रांनो, माझ्यावर प्रत्येक आरोप झाले की बाबा रस्त्यावर आला, प्रचंड अडचण आहे, त्याला देणं झालंय, अमुक झालं, याचा अर्थ मी कधी कुणाला मागितले? मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर, माझ्या स्वतःच्या हिमतीवर राजकारण करतो. मी पण सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे, लक्षात ठेवा. मला एक तळमळीनं असं वाटतं की तुमचं हे काम असं चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, तुमच्यासारखी पण पोरं राजकारणात आली पाहिजे, ही माझी पण भूमिका आहे. इथून पुढच्या काळात 5 वर्ष आपण एकामेकाच्या हाताला हात घालून राजकारणात काम करू, समाजाची सेवा करू, एवढंच तुम्हाला मी सांगतो. येणाऱ्या 7 तारखेला तुमच्याच गावातील सून, तुमच्याच गावातील लेक शिवसेनेच्या पक्षातून धनुष्यबाणावर उभा राहिलेले, त्याला भरघोस मताने तुम्ही बामणीकरांनी मतदान करावं. आणि मी माझ्या भाषणातून किंवा माझ्या बैठकीतून मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगितलं की बाबा अतुल पवार एवढंही काम केलं तर मत मागणार नाही. येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही मला आशीर्वाद द्यावा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.